महामार्ग ओलांडणाऱ्या दुचाकीला ट्रकची धडक, ट्रकच्या चाकाखाली गेली गाडी. दुचाकीस्वार थोडक्यात बचावला, अनर्थ टळला. Karad मलकापूर येथील घटना. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर karad येथे सध्या उड्डाणपुलाचे काम सुरू असल्याने पर्यायी महामार्ग देण्यात आला आहे. या महामार्गावर वाहनांची वर्दळ नित्याचीच असते. मात्र घाईगडबडीने रस्ता ओलांडणाऱ्या लोकांनी काळजी न घेतल्यामुळे बहुसंख्य वेळा अपघाताला सामोरे जावे लागते. Karad मलकापूर येथे बुधवारी सकाळी karad ते सातारा लेनवर रस्ता ओलांडणाऱ्या दुचाकी स्वाराला ट्रकने धडक दिली. या धडकेने दुचाकी स्वार गाडीसह कोलमडला, तसेच गाडी ट्रकच्या चाकाखाली जाता जाता वाचली. यामुळे मोठा अनर्थ टळला. महामार्ग कर्मचारी व वाहनचालकांनी तात्काळ खाली पडलेल्या दुचाकी स्वाराला उचलले, तसेच ट्रकच्या चाकाखाली गेलेली गाडीही बाजूला केली. या घटनेमुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. मात्र महामार्गावरील वाहनांना आणि रस्ता ओलांडणाऱ्या वाहनचालकांना असणाऱ्या गडबडीमुळे हा अपघात झाल्याचे निदर्शनास आले. या अपघातात कोणीही जखमी झाले नाही, मात्र दुचाकीचे नुकसान झाले. रस्ता ओलांडणाऱ्या वाहनचालकांनी गडबड न करता वाहने बघून रस्ता ओलांडावा असे आवाहन यावेळी पोलीस कर्मचारी व महामार्ग कर्मचाऱ्यांनी केले. दरम्यान विस्कळीत झालेली वाहतूक महामार्ग कर्मचाऱ्यांनी तात्काळ सुरळीत केली. SP Originativeसाठी सुनील परीट, karad.